तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथे भव्य असे प्रभू श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलंय. तळेगाव ढमढेरे परिसरामध्ये प्रथमच भव्य दिव्य असा कार्यक्रम होतोय. असंख्य रामभक्त या कार्यक्रमाचा लाभ घेताना दिसत आहेत. पन्नास किलोमीटरवरनं भाविक खाजगी वाहनांनी ही रामकथा ऐकण्यासाठी तळेगाव ढमढेरे नगरीमध्ये दाखल झालेले बघायला मिळत आहेत. आयोजकांकडनं या कार्यक्रमाचं उत्तम असं नियोजन करण्यात आलं आहे. योग्य अशी बैठक व्यवस्था, भोजन कक्ष तसेच भाविकांसाठी शुद्ध फिल्टर पिण्याच्या पाण्याचं नियोजन या परिसरामधील युवा उद्योजक श्री सचिन भाऊ ढमढेरे यांच्याकडनं करण्यात आलंय. कार्यक्रमासाठी परिसरामधील प्रत्येक नागरिक हा तन मन धनानं यथेच्छ असं योगदान करत आहे. अगदी भोजन वाढण्यापासून तर पात्र उचलण्यापर्यंत या परिसरामधील युवा रामभक्त सहकार्य करतायत. दरम्यान जे पडेल ते काम सेवा म्हणून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी करत आहे. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.